नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. आमदार योगेशदादांनी घेतली मंत्रिपदाची शपथ, कार्यकर्ते उत्साही. दापोली मतदारसंघाला तब्बल एकोणपन्नास वर्षानंतर मंत्रिपद. आमदार नितेश राणेंनी शपथ घेताच कणकवली शहरात जोरदार घोषणा देत फटाक्यांची आतषबाजी. विद्यार्थ्यांची प्रकृती पुन्हा बिघडली, बारा जण रुग्णालयात, जिंदाल कंपनी वायुगळती प्रकरण. कैलासवासी कृष्णामामा महाजन स्मृती प्रतिष्ठान युवा प्रेरणा कट्टा यशस्वीरित्या संपन्न. I I S Animish Vaze यांची यशोगाथा ऐकण्यासाठी मोठी हजेरी. मोठ्या उत्साहात पार पडला खारी येथील हनुमान मंदिराचा वर्धापन दिन. सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील जामगे गावचे सुपुत्र तथा दापोली मतदारसंघातून शिवसेनेच्या तिकिटावर दुसऱ्यांदा निवडून गेलेले आमदार योगेश कदम यांनी रविवारी पंधरा डिसेंबर रोजी नागपूर येथे राज्यमंत्री म्हणून शपथ घेतली. त्यांच्या रूपानं दापोली मतदारसंघाला तब्बल एकोणपन्नास वर्षांनंतर मंत्रिपद आलंय. त्यामुळे या मतदारसंघात आनंदाचं वातावरण आहे. खेड, दापोली आणि मंडणगड तालुक्याचा समावेश असलेल्या दापोली मतदारसंघात पहिल्यांदाच मंत्रिपद आलं. सन दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या निवडणुकीत योगेशदादा कदम यांनी संजयराव कदम यांना पराभूत करून शिवसेनेचा भगवा झेंडा या मतदारसंघावर पुन्हा फडकावला होता. त्यानंतर शिवसेनेच्या आणि राष्ट्रवादीच्या विभाजनात योगेशदादा कदम शिंदेच्या सोबत राहिले, तर संजयराव कदम यांनी राष्ट्रवादीची साथ सोडून उद्धव ठाकरे यांची साथ दिली. मात्र सन दोन हजार चोवीस मध्ये आमदार योगेशदादा कदम दुसऱ्यांदा दापोलीचे आमदार झाले आणि त्यांना मंत्रिपदाची शपथ घेण्यासाठी नागपूर येथे पोहोचण्याचा फोन आल्यानंतर खेड, दापोली आणि मंडणगडमध्ये शिवसैनिकांमध्ये आनंदाची लाट पसरली. काल रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. मंत्रिपदाची शपथ घेताच दापोली विधानसभा मतदारसंघात शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला आणि महायुतीत आनंदाचं वातावरण पसरलं. सदर शपथविधी पाहण्यासाठी दापोली शिवसेना शहर कार्यालयासमोर मोठी स्क्रीन लावण्यात आली होती. शपथविधी सुरू असतानाच कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतषबाजी करत मोठा जल्लोष केला आणि कार्यकर्त्यांनी एकमेकांना लाडू आणि पेढे भरवले. डीजेच्या तालावर कार्यकर्त्यांनी ठेका देखील धरला.
कणकवली विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितेश राणे यांना मंत्रिपद जाहीर झालं आणि यानंतर सगळ्यांना आमदार नितेश राणे केव्हा मंत्रिपदाची शपथ घेणार याची उत्सुकता लागून राहिली होती आणि अखेर आमदार नितेश राणे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. याच पार्श्वभूमीवर कणकवली शहरात शपथविधी पाहण्यासाठी थेट लाईव्ह स्क्रीन लावण्यात आली होती. आमदार नितेश राणे यांनी शपथ घेताच कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी आणि फटाके लावून जल्लोष साजरा केला. हमारा नेता कैसा हो, नितेश राणे जैसा हो, नितेश राणे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है अशा स्वरूपाचे जोरदार घोषणा देण्यात आल्या. कार्यकर्त्यांनी एकमेकांना लाडू भरवून आनंद उत्सव साजरा केला. यावेळी शहराध्यक्ष अण्णा कोदे, जिल्हा बँक संचालिका प्रज्ञा ढवण, माजी नगरसेविका प्राची करपे, संजना सदडेकर, माजी नगरसेवक शिशिर परुळेकर, सचिन पारदिये, जिल्हा बँक संचालक विठ्ठल देसाई, शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष प्रकाश सावंत, सुशील पारकर, नामदेव जाधव, विजय चिंदरकर, विजय इंगळे, बबलू सावंत, किशोर राणे, सागर राणे, राज नलावडे, सदाशिव राणे आदी उपस्थित होते. जिंदाल पोर्ट कंपनीत झालेल्या वायू गळतीमुळे बाधित झालेल्या विद्यार्थ्यांना जिल्हा रुग्णालयात उपचार करून घरी सोडण्यात आलं होतं. त्यापैकी बारा विद्यार्थ्यांची प्रकृती पुन्हा बिघडली. विद्यार्थ्यांना त्रास होऊ लागल्याने त्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. बारा डिसेंबर रोजी जिंदाल पोर्ट कंपनीत एल पी जी वायू गळती झाली. कंपनीच्या शेजारीच असलेल्या माध्यमिक विद्यामंदिर जयगड शाळेतील अडुसष्ट विद्यार्थ्यांना त्रास झाला. विद्यार्थ्यांची प्रकृती बिघडल्याने त्यांना जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दोन दिवसांनी या विद्यार्थ्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला. उपचार घेऊन विद्यार्थी घरी परतल्यानंतर त्यांना पुन्हा त्रास होऊ लागला. काही विद्यार्थ्यांच्या छातीत दुखू लागलं तर काहींच्या पोटात दुखत होतं. अशा बारा विद्यार्थ्यांना पुन्हा खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असल्याची माहिती समोर आली आहे. कैलासवासी कृष्णामामा महाजन स्मृती प्रतिष्ठान कोळथरे यांच्या अंतर्गत असणाऱ्या युवा प्रेरणा कट्टा या तरुणांच्या समूहानं नुकतंच दापोली सांस्कृतिक महोत्सव अतिशय दिमाखात संपन्न केला. या समूहाचा मूळ उद्देश हा असेच संस्कृती जपणारे आणि समाज समृद्ध करणारे कार्यक्रम वारंवार व्हावे आणि आजच्या युवा पिढीला प्रेरणा मिळावी हा आहे. प्रतिष्ठानमार्फत चालणारा एक प्रमुख उपक्रम म्हणजे युवा प्रेरणा कट्टा. आजच्या युवा पिढीला विशेषतः महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या क्षेत्रातील आदर्श व्यक्तींशी थेट संवाद साधण्याची संधी उपलब्ध करून देणं. आतापर्यंत असे चार कट्टे संपन्न झाले.
प्रसिद्ध उद्योजक इंद्रनील चितळे, शौर्यचक्र पुरस्कार विजेते officer Madhusudan Surve, social media influencer R J Soham, air marshal Hemant Bhagwat इत्यादी पाहुणे या कट्ट्यावर येऊन गेले. मुलाखत स्वरूपात हा कार्यक्रम घेतला जातो. याचप्रमाणे पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दापोली तालुक्यातील पहिल्या I A S अधिकारी अनिमिष वझे यांच्यासोबतचा कट्टा Dapoli urban bank senior science आणि कॉमर्स कॉलेज येथे आयोजित करण्यात आला. दापोली तालुक्यातील I A S Animish Vaze यांची यशोगाथा ऐकण्यासाठी आणि त्यांच्याकडून मार्गदर्शन घेण्यासाठी या ठिकाणी अनेक विद्यार्थी उपस्थित होते. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना, युवकांना प्रशासकीय सेवेत रुजू होण्याची प्रेरणा यातून नक्कीच मिळेल अशा पद्धतीचा यशस्वी कार्यक्रम संपन्न झाला. U P S C M P S सीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना खूप मोलाचं मार्गदर्शन मिळालं. तसेच अनिमिष यांनी आपली परदेशातील उत्तम पगाराची नोकरी सोडून भारतात येऊन प्रशासकीय सेवेत रुजू होण्याचा निर्णय घेतला असल्याने या स्पर्धा परीक्षांचं महत्त्व देखील अधोरेखित होत आहे. त्यामुळे देशसेवेचं हे बाळकडू आपल्यालाही रुजवून घेण्यासाठी सर्वांनी मोठी हजेरी लावली होती.
प्रथमतः दापोलीकरांचे आणि मामा महाजन, कैलासवासी मामा महाजन युवा प्रेरणा कट्टा संस्थेचे खूप खूप धन्यवाद की त्यांनी मला इथे बोलवून विद्यार्थ्यांशी संवाद साधण्याचा मला योग त्यांनी घडवून आणला. Union Public Service Commission Civil Service Examination याच्या सिव्हिल सर्व्हिस एक्झाम नागरी सेवा परीक्षेमध्ये पंच्याऐंशीवी रँक दुसऱ्या मेरिट लिस्टमध्ये मला प्राप्त झाली भगवंताच्या कृपेने. तर त्याबद्दलच आज थोडं विद्यार्थ्यांशी संवाद, मार्गदर्शन असा कार्यक्रम होता आणि चांगल्या प्रकारे संपन्न झाला तो. नानाविध प्रश्न मुलांना अकरावी, बारावी किंवा आठवी, दहावी या वयांमध्ये असतात. अभ्यास कसा करावा, अभ्यासामध्ये येणाऱ्या अडचणींना कसं सामोरं जावं. आज मोबाईल असेल, सोशल मीडिया असेल, वेगवेगळी प्रलोभनं विद्यार्थ्यांना डिस्ट्रॅक्शन म्हणून त्यांच्या हाताशीच असतात लगेच. त्यांपासनं कसं स्वतःचा बचाव करून अभ्यास करावा, असे नानाविध प्रश्न मुलांनी विचारले. ते माझ्या परीने मी त्यांची त्यांची त्यांच्या प्रश्नांना उत्तर द्यायचे मी प्रयत्न केला आहे. तर या कुठल्या माझ्या छोट्याशा प्रवासातून कोणीतरी विद्यार्थी प्रेरणा घेऊन पुढे आणखीन चांगल्या परीक्षेमध्ये त्याचं नाव उज्ज्वल करेल, कुठल्या निवडलेल्या क्षेत्रामध्ये जाऊन चांगलं योगदान देशाला देईल असं मला वाटतंय. इंडियन इन्फॉर्मेशन सर्व्हिस, भारतीय सूचना सेवा जी मिळाली त्या सेवेमध्ये राहून जी काही समाजाची चांगली सेवा मला करता येईल, गव्हर्नमेंट स्कीम्सची माहिती समाजापर्यंत, तळागाळापर्यंत पोहोचवता येईल, त्याचा लाभ खऱ्या बेनिफिशरीला व्हावा असं जे काही काम करता येईल ते माझ्या हातनं मी करण्याचा नक्की प्रयत्न करेन. नाही, खरंच हे माझं भाग्य आहे की दापोली तालुक्यामध्ये राहून मी ही परीक्षा पास करू शकलो आणि कुठेतरी मुलांना त्याचं कौतुक आहे, त्याचा अभिमान आहे, त्याच्याकडं त्या कामगिरीतनं त्यांना प्रेरणा मिळते. माझे शिक्षक राऊत सर आणि मी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल इथे शिकलो, तिथले संचालक बिपिनदादा पाटणे सर यांचं कायम मार्गदर्शन आणि गायडन्स आणि जेव्हा कधी अगदी वाटेल तेव्हा त्यांच्याशी संवाद साधण्याचा जो मला जी संधी मला मिळाली माझ्या विद्यार्थी जीवनात, त्यांच्या मार्गदर्शनाने, आईवडिलांच्या आशीर्वादाने, मार्गदर्शनाने आज इथपर्यंत मी पोचलो आहे. आणि हे जे विद्यार्थी समोर आहेत तेही अशाच चांगल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाने त्यांच्या शाळा कॉलेजांमध्ये चांगले चांगला अभ्यास करून तेही त्यांच्या गंतव्यापर्यंत, डेस्टिनेशनपर्यंत ते पोचतील. फोनचा वापर मी दोन वर्ष केला नव्हता यू पी एस सीच्या प्रिपरेशनच्या दरम्यान. आज इंटरनेट ही हे दुधारी तलवार आहे, म्हणजे एखाद्याने जर त्याचा वापर करायचा म्हटलं तर अगदी घरी बसूनसुद्धा यू पी एस सीसारखी कठीण परीक्षा कुठलाही विद्यार्थी कुठल्याही खेडेगावात बसून पास करू शकतो. इतकं ज्ञान, इतकं मार्गदर्शन इंटरनेटवर विनामूल्य अवे अवेलेबल आहे किंवा पैसे देऊनही क्लास लावूनही अवेलेबल आहे. पण आपण कुठेतरी टिकटॉक, इंस्टाग्राम याच्या आहारी जातोय हे आपल्या समाजातल्या पालकांना आणि शिक्षकांच्या मार मार्गे विद्यार्थ्यांना पटवून द्यायची, समजवायची गरज आहे. तर कुठेतरी आपण आपला फोन सकारात्मक कामांसाठी यूज करून आपल्याला जेव्हा अभ्यासाला आपण बसतोय किंवा आपण जेव्हा कामाला बसतोय त्यावेळी फोन स्विच ऑफ करून किंवा एअरप्लेन मोडवर टाकून तो बंद ठेवावा आणि आपल्या कामावर फोकस करावा, असा एक कुठेतरी सल्ला देणं आज गरजेचं वाटतंय. आणि लहान मुलांना तर विनाकारण फोनची सवय लावणं हे तर अगदी घातक आहे त्यांच्या पुढच्या भविष्यासाठी. त्यामुळे फोनचा सकारात्मक असेल तेवढाच उपयोग, लिमिटेड उपयोग करूनच आपण त्यातनं ज्ञान संपादन करून आपल्या ध्येयापर्यंत जे काही तुम्ही ठरवलं असेल तिथपर्यंत तुम्हाला पोचता येईल. तर चांगला वापर तुम्ही करा प्रसारमाध्यमांचा, फोनचा, इंटरनेटचा.
अनिमेष वजे हा एक आज्ञाधारक विद्यार्थी आहे आणि तो एक आजन्म विद्यार्थी आहे आणि त्याचा जो अभ्यास आहे तो अतिशय प्रामाणिकपणे तो अभ्यास करतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या ज्या वेळेला त्याला कोणता विषय हा अभ्यासायचा आहे तर त्यामध्ये तो जास्त इंटरेस्ट घेऊन करत होता आणि ज्या वेळेला तो अकरावी बारावीचा अभ्यास करत होता तोही अतिशय प्रामाणिकपणे त्यानं तो अभ्यासाचा जो काही सराव होता, ज्या जे काही आम्ही सांगू, जे इतर सब्जेक्टचे टीचर सांगतील तर तो अतिशय चांगल्या पद्धतीने करत होता. आणि या प्रवासामध्ये त्यानं ज्या त्याच्या दहावीपर्यंतच्या ज्या सवयी होत्या, अकरावी बारावीच्या ज्या सवयी होत्या, त्या सवयी त्यांनी पुढेही कंटिन्यू ठेवल्या आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं पुढे गेला, रिसर्चमध्ये गेला आणि त्यानं ज्या चांगल्या सवयी अंगी बाणगल्या होत्या त्या सवयीचा फायदा त्याला यू पी एस सीमध्ये सुद्धा झाला असं मला वाटतं. आणि यू पी एस सीची ही एक्झाम देऊन त्यानं आपल्या या कोकण विभागाचं नाव हे पुढे केलं आहे. आम्ही ज्या शाळेमध्ये आहोत रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलचं नाव त्यानं पुढे केलं आहे आणि भविष्यामध्ये तो एक प्रेरणास्त्रोत असेल असं मला वाटतं आणि त्याला पुढील आयुष्यासाठी माझ्या आणि माझ्या संस्थेकडून त्याला शुभेच्छा आहेत. इलेवनचा क्लास टीचर होतो रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आणि त्याच वेळेला माझी आणि अनिमेशची पहिली भेट झाली आणि त्याचा जो स्वभाव आहे तो अतिशय मृदू भाषेमध्ये तो बोलतो आणि त्याचं जे थिंकिंग आहे ते इतरांपेक्षा खूप वेगळं आहे. त्याला ज्या गोष्टींचा अभ्यास करायचा आहे त्याबद्दल त्याला खूप उत्सुकता असते आणि स्वतःहून ती करण्याची त्याची इच्छा असते आणि त्यामुळे मला असं वाटतं की त्यानं प्रत्येक त्याच्या आयुष्यामध्ये इथं इथून पुढेसुद्धा त्याला त्याची जी काही सवय आहे की कोणत्याही व्यक्तीबरोबर आपण जमवून घेत असताना त्या व्यक्तीचा स्वभाव आणि स्वतःचा स्वभाव हा मॅच करून तो पुढे जातो आणि प्रत्येकाला एक रिस्पेक्ट देण्याची त्याची जी सवय आहे ती खूप चांगली आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा त्याला त्याच्या प्रशासकीय सेवेमध्ये सुद्धा ही त्याची सवय त्याला खूप कामी येईल. की आज त्याला या क्षेत्रामध्ये यश मिळालं, परंतु तरी तो डाऊन टू अर्थ आहे. तर माझ्या शेजारीच बिपिनदादा पाटणे आहेत, आमच्या रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ज्यावेळेला टीममध्ये काम करतो आणि ते जे काम आहे ते आम्हाला प्रेरणा देतं आणि अशा प्रेरणेमधूनच ज्या ज्या वेळेला आमचे जे जुने विद्यार्थी आहेत तर त्या विद्यार्थ्यांपर्यंत अजूनही आम्ही पोहोचतो. आणि तसाच तो प्रसंग त्याने जो सांगितला की त्यामध्ये ज्या वेळेला असं काही वाटलं की बाबा ठीक आहे आपला विद्यार्थी थोडासा नार नाराज आहे, मग तो कोणत्याही बाबतीमध्ये असू दे, तर तिथपर्यंत पोहोचण्याची जी प्रेरणा आहे तर ते जे लिगसी आहे ती आम्हाला संस्थेनं दिलेली आहे. आणि हा जो विद्यार्थी आहे तो त्याच्यामध्ये ती लीनता दिसली की आपले गुरु त्या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण जरी इंटरव्ह्यू देत असू तरीसुद्धा त्यानं ते एक्नॉलेज केलं, त्याबद्दल त्याच्या मनाचा मोठेपणा मला त्यावेळेला जाणवला. माझ्या अनुभवामध्ये असं आहे की आता आमच्या म्हणजे शाळेमध्ये शिकलेला हा तसा पहिलाच विद्यार्थी आहे की ज्याने यू पी एस सी या परीक्षेमध्ये यश मिळवलं आहे. परंतु अजूनही भविष्यामध्ये अनिमेशच्या मार्गदर्शनाखाली भविष्यामध्ये भरपूर विद्यार्थी या क्षेत्रामध्ये यश मिळवतील अशी मला खात्री आहे.
खेड तालुक्यातील खारी येथील हनुमान मंदिराचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी श्री सत्यनारायणच्या महापूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. बहुसंख्येनं भाविकांनी दर्शनासाठी गर्दी करून दर्शनाचा आणि तीर्थप्रसादाचा लाभ घेतला.
खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात नुकतंच दिशा मार्गदर्शन उपक्रमाच्या अंतर्गत इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी बारावी नंतरच्या करिअरच्या संधी या विषयावर सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं. श्रीमान चंदुलाल शेठ ज्युनियर कॉलेज खेड येथील बारावी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाच्या सर्व विभागांना भेट देऊन येथील कामकाज समजून घेतलं. विशेषतः जिमखाना, सायन्स लॅबोरेटरी, ग्रंथालय आणि इतर सर्व विभागांना विद्यार्थ्यांनी भेट दिली. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना महाविद्यालय विकास समितीचे चेअरमन ॲडव्होकेट आनंदराव भोसले यांनी सहजीवन शिक्षण संस्थेचं उद्दिष्ट स्पष्ट करत हे महाविद्यालय गरिबांसाठी, कष्टकऱ्यांच्या मुलांसाठी निर्माण झालं असून या संस्थेत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी फी सवलत जाहीर केली. गरिबातील गरीब विद्यार्थ्यांनी शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात येणं हाच आपला उद्देश असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. आपल्या महाविद्यालयात शिकणारा विद्यार्थी हा शिस्तप्रिय, संस्कारक्षम असेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. महाविद्यालयाच्या प्राचार्या प्रोफेसर डॉक्टर अनिता आवटी यांनी महाविद्यालयात होणाऱ्या विविध उपक्रमांचा आढावा घेतला. तसेच महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कशा प्रकारे प्रयत्नशील आहे याबाबत उपस्थितांना माहिती दिली. मुख्याध्यापक कांबळे यांनी विद्यार्थ्यांनी या उपक्रमातून मिळालेल्या संधीचा फायदा घ्यावा असं विद्यार्थ्यांना आवाहन केलं. उपमुख्याध्यापक हुलगे यांनी देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी व्यासपीठावर ॲडव्होकेट आनंदराव भोसले, सहजीवन हायस्कूलचे मुख्याध्यापक उत्तम कांबळे, उपमुख्याध्यापक हुलगे सर, महाविद्यालयाच्या प्राचार्या doctor Anita Awati, I T B M S C एसचे समन्वयक डॉक्टर सचिन भोसले उपस्थित होते. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील घटना गंभीर असून या सरकारनं गांभीर्यानं घेतलंय. या संबंधित आरोपी आणि दोषी पोलिसांवर कारवाई करण्यात आली असून या प्रकरणातील आणखी कोणी दोषी आढळल्यास त्यांच्यावरही कारवाई करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी दोनशे एकोणनव्वद अन्वये उपस्थित केलेल्या बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येविषयीच्या प्रश्नाला उत्तर देताना मुख्यमंत्री फडणवीस बोलत होते.
मी माननीय विरोधी पक्षनेत्यांना एवढंच सांगू इच्छितो की आरोपी कुठल्या पक्षाचा आहे, जातीचा आहे, धर्माचा आहे, कुठली भाषा बोलतो, कोणाशी संबंधित आहे, अशा प्रकारचा विचार न करता जो खरोखर घटनेमध्ये इन्व्हॉल्व असेल अशा प्रत्येकावर कारवाई केलीच जाईल. याकरताच ही केस सी आय डी क्राईमला ट्रान्सफर केलेली आहे. तिथे या संदर्भात एक स्पेशल एस आय टी तयार करण्याला सांगितलेली आहे. या एस आय टीच्या मार्फत याची चौकशी करून या घटनेच्या पाठीमागे जे कोणी असतील त्यांना शोधून काढून त्यांच्यावर कारवाई केली जाईल. माझी आपल्याला एवढीच विनंती आहे, हे सभागृह एक सर्वोच्च सभागृह आहे. या सभागृहामध्ये आपण जेव्हा बोलतो त्यावेळेस ते चौदा कोटी जनतेपर्यंत जातं. त्यामुळे मंत्र्यांच्या जवळचे वगैरे असं आपण ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस विनाकारण ज्या मंत्र्यांचा काही त्यात इन्व्हॉल्वमेंट नसतं, सहभाग नसतो, अशा मंत्र्यांवर देखील कुठेतरी अंगुली निर्देश होतो. त्यामुळे मला असं वाटतं की सरकारवर सरकार पक्षाचा, विरोधी पक्षाचा कोणाचाही दबाव हा कुठल्याही आरोपीला वाचवा असा आलेला नाही, कोणाचाच नाही. त्यामुळे जे आरोपी निष्पन्न होतील आणि आम्ही याच्यामध्ये संपूर्ण टेक्निकल आणि ए आय या दोन्हीचा वापर करतो. पहिल्यांदा काही गुन्हे आपण आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी सगळी कनेक्टिव्हिटी शोधून काढतो, इथे देखील आपण ते करणार आहोत. त्यामुळे मी आपल्याला आणि आपल्या मार्फत महाराष्ट्राच्या जनतेला आश्वस्त करू इच्छितो की कोणीही गुन्हेगार असो यातला तो आम्ही सोडणार नाही आणि ज्या ज्या पोलिसांनी त्या ठिकाणी कामचुकारपणा केला असेल, जाणीवपूर्वक केला असेल त्यांना कारवाई झाली आहे. अजून कोणी त्याच्यात इन्व्हॉल्व सापडला तर त्याच्यावरही कारवाई केली जाईल.
मी शालेय शिक्षण आणि मराठी भाषा मंत्री, मुंबई शहर पालकमंत्री म्हणून केलेल्या कामाचं समाधान वाटतं. नवीन मंत्र्यांना शुभेच्छा देताना जनकल्याणाचं त्यांनी काम करावं असं माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी म्हटलंय. दोन वेळा मंत्री म्हणून मी काम केलंय. शिक्षण मंत्री असताना केलेल्या कामाचं समाधान मला आहे. कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पालघर याकडे अधिक लक्ष देणं आवश्यक होतं. त्यामुळे या विभागाची अधिकची सेवा घडावी अशी साईंची इच्छा होती. म्हणूनच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी तसा निर्णय घेतलाय अशी प्रतिक्रिया माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी दिली. मंत्रिमंडळात वर्णी न लागल्याबद्दल विचारलं असता त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. मंत्री असताना महाराष्ट्राची सेवा केली, आता कोकण विभागाची सेवा करणार असंही केसरकर म्हणाले.
सोळा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी पाकिस्तानला धूळ चारत त्र्याण्णव हजार सैनिकांना आत्मसमर्पण करण्यास भाग पाडून भारतीय सेनेनं विजयी पताका लहरवली होती. तो दिवस विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. या युद्धात स्वतःच्या प्राणांची आहुती देऊन भारताला विजय मिळवून देणाऱ्या सर्व वीर जवानांना दीप वाहिनीकडून भावपूर्ण श्रद्धांजली. पद्मविभूषण उस्ताद जाकीर हुसेन यांचं काल रात्री निधन झालं. खऱ्या अर्थानं तबल्याला ग्लोबल केलं ते उस्ताद झाकीर हुसेन यांनी. त्यांचं वादन बघणं हा एक विलक्षण अनुभव होता. एक कलाकार म्हणून ते मोठे होतेच, पण एक व्यक्ती म्हणून ते जास्त मोठ्या उंचीवर होते. असा तबलावादक पुन्हा होणे नाही. अभिजात भारतीय संगीताची उस्तादजींच्या जाण्यानं अपरिमित अशी हानी झाली. खऱ्या अर्थानं तबला पोरका झाला. उस्ताद जाकीर हुसेन यांना दीपवाहिनीतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.